जय हिंद मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार सतरा ते दोन हजार चोवीसपर्यंत आलेल्या सर्व प्रश्नांची जी सिरीज आपण तयार करत आहोत, त्यापैकी आज आपण विज्ञान भाग चारवरील प्रश्न बघणार आहोत. जर पहिले व्हिडिओ बघितले नसेल तर त्याची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण लिंक दिलेली आहे, तिकडे जाऊन आपण तो भाग बघू शकता. आणि जर आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर चला सुरू करूया विज्ञानच्या भाग चारवरील प्रश्न. आजचा पहिला आणि एकशे एकावन्नवा प्रश्न आहे, नेत्रगोल लांबट झाल्याने डोळ्याचे भिंग व डोळ्यातील दृष्टीपटल यांच्यामधील अंतर वाढल्यास टिंबटिंब होतो. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, निकट दृष्टीदोष. एकशे बावन्नवा प्रश्न, कलर ब्लाइंड हा दृष्टीदोष असणारी व्यक्ती खालीलपैकी कोणत्या रंगामध्ये फरक करू शकत नाही? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, लाल व हिरवा. एकशे त्रेपन्नवा प्रश्न, समुद्राची खोली मोजण्यासाठी टिंबटिंब वापरतात. समुद्राची खोली मोजण्यासाठी सोनार तंत्रज्ञान वापरतात. एकशे चौपन्नवा प्रश्न, प्रकाश प्रदूषण म्हणजे काय? प्रकाश प्रदूषण म्हणजे रात्रीच्या आकाशात जास्त कृत्रिम प्रकाश. एकशे पंचावन्नवा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या माध्यमातून ध्वनीचे सर्वाधिक वेगाने वहन होते? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, पोलाद. एकशे छप्पनवा प्रश्न, सूर्य क्षितिजाच्या थोडा खाली असताना देखील आपल्याला दिसतो, त्याचे कारण टिंबटिंब. तर त्याचे कारण आहे अपवर्तन. पुढचा प्रश्न, प्रकाशाचे अस्तित्व ज्या सूक्ष्म कणांमुळे तयार होते त्या कणांना काय म्हणतात? तर त्या कणांना म्हणतात फोटॉन. एकशे अठ्ठावन्नवा प्रश्न, ताऱ्यांच्या लुकलुकण्याचे कारण कोणते? ताऱ्यांचे लुकलुकण्याचे कारण आहे वायुमंडलातील वायूचा बदलता अपवर्तनांक. एकशे एकोणसाठवा प्रश्न, ध्वनीचे प्रसारण कशातून होत नाही? ध्वनीचे प्रसारण हे निर्वातेतून होत नाही. एकशे साठवा प्रश्न, वटवाघूळ अंधारात उडू शकतात कारण? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, त्यांनी निर्माण केलेल्या ध्वनी लहरी त्यांना मार्गदर्शक ठरतात. एकशे एकसष्टवा प्रश्न, ध्वनीचा सर्वसाधारण हवेतील वेग किती असतो? ध्वनीचा सर्वसाधारण हवेतील वेग असतो तीनशे चौवेचाळीस मीटर प्रति सेकंद. एकशे बासष्टवा प्रश्न, ध्वनी ऊर्जेचे प्रसारण टिंबटिंब तरंगामार्फत होते. ध्वनी ऊर्जेचे प्रसारण हे अनुतरंग या तरंगामार्फत होते. एकशे त्रेसष्टवा प्रश्न, पुढीलपैकी कोणत्या कारणामुळे ध्वनी निर्माण होतो?
योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, माध्यमातील कणांच्या कंपनामुळे. एकशे चौसष्टवा प्रश्न, बावीस डिग्री सेल्सिअस तापमानाला ध्वनीचा हवेतील वेग किती असतो? बावीस डिग्री सेल्सिअस तापमानाला ध्वनीचा हवेतील वेग असतो तीनशे चौवेचाळीस मीटर प्रति सेकंद. एकशे पासष्टवा प्रश्न, आवाजाची टिंबटिंब डेसिबल ही अधिकतम पातळी मनुष्य सहन करू शकतो? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, पंच्याऐंशी डेसिबल. एकशे सहासष्टवा प्रश्न, ध्वनीचा वेग हवेपेक्षा पाण्यामध्ये टिंबटिंब असतो? तर ध्वनीचा वेग हवेपेक्षा पाण्यामध्ये खूपच अधिक असतो. एकशे सदुसष्टवा प्रश्न, ध्वनीचा कोणत्या तत्वावर सोनार म्हणजे डेप्री हे तंत्रज्ञान चालते? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, प्रतिध्वनी. एकशे अडुसष्टवा प्रश्न, ध्वनी प्रदूषण नियम आणि नियंत्रण अधिनियम टिंबटिंब साली अस्तित्वात आला? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, दोन हजार. एकशे एकोणसत्तरवा प्रश्न, ध्वनीचा अभ्यास याचे शास्त्रीय नाव काय? तर ध्वनीच्या अभ्यासाचं शास्त्रीय नाव आहे ॲकॉस्टिकस. एकशे सत्तरवा प्रश्न, ध्वनीचा वेग खालीलपैकी सर्वात जास्त कोठे आढळतो? ध्वनीचा वेग हा पोलाद याच्यामध्ये सर्वात जास्त आढळतो. एकशे एकाहत्तरवा प्रश्न, ध्वनी तरंगाचे प्रसारण टिंबटिंबमधून होत नाही. ध्वनी तरंगाचे प्रसारण हे निर्वात जागेमधून होत नाही. एकशे बहात्तरवा प्रश्न, खालीलपैकी कोणता भूकंप लहरी द्रव्य पदार्थातून जात नाही? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, दुसऱ्या. एकशे त्र्याहत्तरवा प्रश्न, दवाखाना, शैक्षणिक संस्था, न्यायालय यांच्या सभोवतालच्या किती मीटरपर्यंतच्या परिसरात ध्वनी वर्जित क्षेत्र असे संबोधण्यात येते? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, शंभर मीटर. एकशे चौऱ्याहत्तरवा प्रश्न, समुद्राची खोली मोजण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या तरंग लहरी कोणत्या? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, अल्ट्रासॉनिक. एकशे पंच्याहत्तरवा प्रश्न, पाण्यामध्ये अर्धवट बुडवून ठेवलेली काठी तिरपी दिसते हे प्रकाशाच्या टिंबटिंब उदाहरण आहे. ते हे उदाहरण आहे अपवर्तनाचे. एकशे शहात्तरवा प्रश्न, सौरभट्टीमध्ये कोणत्या प्रकारचे आरसे वापरून सूर्यप्रकाश एकत्रित करून उष्णता निर्माण केली जाते? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, अंतर्वक्र आरसे.
एकशे सत्याहत्तरवा प्रश्न, इंद्रधनुष्यातील सप्तरंग एकत्र आल्यास टिंबटिंब रंगाचा प्रकाश मिळेल. तर इंद्रधनुष्यातील सप्तरंग एकत्र आल्यास पांढऱ्या रंगाचा प्रकाश मिळतो. एकशे अठ्ठ्याहत्तरावा प्रश्न, दूरदर्शन संचाच्या पडद्यावर चलचित्रांचे खालीलपैकी कोणते कारण असते? बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, दृष्टी सातत्य. एकशे एकोणऐंशीवा प्रश्न, सोलार कुकरची पेटी आतील बाजूस टिंबटिंब रंगाने रंगवलेली असते. तर सोलार कुकरची पेटी ही आतील बाजूस काळ्या रंगाने रंगवलेली असते. एकशे ऐंशीवा प्रश्न, पाणी रंगहीन असते, बर्फ म्हणजे गोठलेले पाणी, मग तो पांढरा का दिसतो? तर याचे कारण आहे बर्फाचे स्फटिक सर्व तरंग लांबीचे प्रकाश किरण परावर्तित करतात. एकशे एक्क्याऐंशीवा प्रश्न, क्ष किरण म्हणजे टिंबटिंब. क्ष किरण म्हणजे प्रभाररहित कण. एकशे ब्याऐंशीवा प्रश्न, लेझरचा साहाय्याने पर्यावरण संनियंत्रित करण्याचा तंत्राला काय म्हणतात? तर या तंत्राला म्हणतात लिडार. पुढचा प्रश्न, टिंबटिंब यावेळी फॉग लाईट वापरले जातात. तर फॉग लाईट हे धुक्याच्या वेळी वापरले जाते. एकशे चौऱ्याऐंशीवा प्रश्न, रेडिओ तरंगाचा वेग हा टिंबटिंब असतो. रेडिओ तरंगाचा वेग हा प्रकाशाचा वेगाइतका असतो. एकशे पंच्याऐंशीवा प्रश्न, प्रकाश एका पारदर्शक माध्यमातून दुसऱ्या पारदर्शक माध्यमात जाताना दिशा बदलण्याच्या नैसर्गिक घटनेस काय म्हणतात? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, प्रकाशाचे अपवर्तन. एकशे शहाऐंशीवा प्रश्न, मानवी डोळ्याचे सुस्पष्ट दृष्टीचे लघुत्तम अंतर टिंबटिंब सेंटीमीटर असते. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, पंचवीस सेंटीमीटर. एकशे सत्याऐंशीवा प्रश्न, इंद्रधनुष्यात शेवटचा रंग कोणता? याचे उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचे आहे. एकशे अठ्ठ्याऐंशीवा प्रश्न, बहिर्वक्र भिंगाचा साहाय्याने कोणता दृष्टीदोष दूर केला जाऊ शकतो? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, दूरदृष्टीता. एकशे एकोणनव्वदवा प्रश्न, इंटरनेटसाठी लागणारे ऑप्टिकल फायबर केबल म्हणजेच ओ एफ सी तंत्रज्ञान हे कोणत्या सिद्धांतावर आधारित आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, पूर्ण आंतरिक परावर्तन. एकशे नव्वदवा प्रश्न, दाढी काढताना करताना कोणता आरसा वापरतात? याचे उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचे आहे. एकशे एक्क्याण्णवा प्रश्न, जमिनीवरील ओझोन थर सूर्यप्रकाशातील कोणती किरणे शोषून घेतात? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, जंबोलातील किरण.
एकशे ब्याण्णवा प्रश्न, लाल काचेमधून पाहिल्यास झाडाची हिरवी पाने टिंबटिंब. तर लाल काचेमधून पाहिल्यास झाडाची हिरवी पाने काळ्या रंगाची दिसते. पुढचा प्रश्न, कार्य घडून येण्यासाठी ऊर्जा टिंबटिंब व्हावी लागते. तर कार्य घडून येण्यासाठी ऊर्जा ही रूपांतरित व्हावी लागते. एकशे चौऱ्याण्णवा प्रश्न, एखादी वस्तू जमिनीवर मुक्तपणे पडल्या पडत असल्यास तिची एकूण ऊर्जा टिंबटिंब. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, स्थिर असते. एकशे पंच्याण्णवा प्रश्न, तुमच्या शरीराची स्थिती स्थिती ऊर्जा कमीत कमी असते तेव्हा जेव्हा तुम्ही टिंबटिंब असता. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, जमिनीवर झोपलेले असता. एकशे शहाण्णवा प्रश्न, पावसाळ्यात आकाशात दिसणारे सुंदर सप्तरंगी इंद्रधनुष्य खालीलपैकी कोणत्या नैसर्गिक घटकांचा परिणाम आहे? तर हे परिणाम आहे अपवर्तन, अपस्करण, अंतर्गत परावर्तन या सर्वांचाच, म्हणजे वरीलपैकी सर्व. एकशे सत्त्याण्णवा प्रश्न, दूरदृष्टीता दोषांमध्ये टिंबटिंब. दूरदृष्टीता दोषामध्ये डोळ्यांचे भिंग व दृष्टीपटल यांच्यातील अंतर कमी होते. एकशे अठ्ठ्याण्णवा प्रश्न, ऑप्टिकल फायबर तंत्रज्ञान कशाशी संबंधित आहे? तर ऑप्टिकल फायबर तंत्रज्ञान हे संदेशवहन याच्याशी संबंधित आहे. एकशे नव्याण्णव प्रश्न, आकाशाचा निळा रंग प्रकाशाच्या टिंबटिंबचे उदाहरण आहे. आकाशाचा निळा रंग हा प्रकाशाचा अपस्करणचे उदाहरण आहे. आजचा शेवटचा प्रश्न, अवरक्त किरणांचा स्रोत टिंबटिंब आहे. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, नर्न्स्ट ग्लोवर.